नमस्कार मंडळी, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोबीपासून एक भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी तुम्ही एकदा खाल तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. तर इथं आपण बनवतोय कोबी कोफ्ता करी. त्यासाठी इथे मी कोबीची काही पानं घेतलेली आहेत. ही मी स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहेत. याचे मी छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि याला बारीक करून घेणार आहे. आता इथं तुम्ही कोबी किसून घेऊ शकता किंवा बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता. मी इथं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. या छोट्या वाटीने इथं 2 वाटी कोबी भरला. तर कोफ्ते बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे या कोबीतलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी या कोबीवरती थोडंसं मीठ घातलं आणि हे व्यवस्थित मिक्स करून 15 ते 20 मिनटं असं सोडून द्यायचं. आता 15 ते 20 मिनिटांनी आपण बघूया. इथे मी कोबीमधलं पाणी पूर्णपणे पिळून काढणार आहे, जेणेकरून कोफ्ते आपले ओलसर होणार नाहीत, ते व्यवस्थित ड्राय राहतील आणि ते तुटणार नाहीत. तर अशा प्रकारे मी कोबीमधलं पाणी पूर्णपणे पिळून काढलेलं आहे. कोबी व्यवस्थित सुट्टा करून घ्यायचा आणि यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया, एक बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे बेसन, 2 चमचे तांदळाचे पीठ, चवीनुसार मीठ. कोफ्त्यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घालायची. मी घालायला विसरली, पण तुम्ही नक्की घाला, यामुळे कोफ्त्याची चव अजूनच वाढते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना लक्षात घ्यायचं, आपण यामध्ये पाणी घालायचं नाही. कोबीच्या ओलसरपणामध्येच हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे मुटके तयार करून घेऊया. तर असे मी 10 मुटके तयार केलेले आहेत. हे आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. सर्व मुटके आपण यामध्ये सोडून घेऊया. आता हे मुटके किंवा कोफ्ते तळताना मध्यम गॅसवरती तळायचे आहेत. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवला तर ते बाहेरून करपतात आणि आतून कच्चे राहतात, किंवा जर गॅस बारीक ठेवून तळलं तर ते तेल जास्त शोषून घेतात. त्यामुळे आपल्याला हे मध्यम गॅसवरती तळायचं आहे आणि याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे आतपर्यंत व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत. असं याला दोन्ही बाजूने परतून परतून चांगलं तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कोफ्त्याला चांगला ब्राऊन कलर आलेला आहे. हे आपण काढून घेऊया.
आता या कोफ्ता करीसाठी आपल्याला एक पेस्ट लागणार आहे, ती पेस्ट आपण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 मोठे टोमॅटो रफली चॉप करून घेतलेले आहेत आणि इथं मी 10 ते 11 काजू असे पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते आपण यामध्ये घालूया आणि याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर इथं टोमॅटो आणि काजूची पेस्ट तयार झाली. कढईमध्ये तेल गरम करायचं आणि त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. एक तेजपत्ता, एक चक्री फूल, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, 4 काळी मिरी आणि 3 लवंग हे सर्व आपण यामध्ये घालून घेऊया. आता खडे मसाले अगदी 10 सेकंड तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. लगेचच यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा मऊसर झाला की यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट घालायची. तर आले लसूण पेस्टसुद्धा आपण कांद्यासोबत चांगले परतून घेणार आहोत. याचा खमंग वास सुटला की यामध्ये घालायची टोमॅटो आणि काजूची पेस्ट. ही पेस्ट पण आपण चांगली परतून घेणार आहोत. आता इथे मी 1 चमचा बेसन यामध्ये घातलं. तर बेसन घातल्यामुळे ग्रेव्हीला चांगला दाटसरपणा येतो आणि ग्रेव्ही मिळून येते, म्हणजे मसाला वेगळा आणि पाणी वेगळं असं दिसत नाही. पाऊण चमचा लाल तिखट घातलं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ. तर हे सर्व मसाले आपण चांगले परतून घेणार आहोत. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आणि झाकण घालून यावरती एक उकळी काढून घेऊया. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. तर कोबी कोफ्ता करीसाठी ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडी पातळच ठेवायची आहे, कारण कोफ्ते त्यामध्ये पाणी शोषून घेतात आणि नंतर करी अजूनच दाटसर होते. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण कोफ्ते घालून घेऊया. कोफ्ते ग्रेव्हीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सर्व करणार असाल त्याच्या 5 मिनटं अगोदरच तुम्ही ग्रेव्हीमध्ये कोफ्ते घाला, कारण जर अगोदरच कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घालून ठेवले तर ते पाणी खूप जास्त शोषून घेतात आणि ते तुटतात. त्यामुळं कोफ्ते घातल्यानंतर तुम्हाला ग्रेव्ही जास्त वेळ शिजवायची सुद्धा नाही, अगदी 1च मिनटं तुम्ही उकळी काढा आणि जेव्हा तुम्ही सर्व करायचं असाल त्याच्या 5च मिनटं अगोदर तुम्ही कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घालायचे आहे. आता इथं आपली कोबी कोफ्ता करी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.